बांधवांनो, तुम्ही पाहिलं असेल अंतरवली सराटीमध्ये पवारसाहेब पहिल्यांदा आले होते तर केवढ्या मोठ्या प्रमाणात जनतेने त्यांच्या विरोधात आवाज उठवला होता. दुरी तिरी एक्का शरद पवार छक्का अशा घोषणा त्या आंदोलनात तुम्ही ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. मग जर या आंदोलनापाठीमागे शरद पवारांचा अदृश्य हात होता तर मग समाजाने त्यांना शिवीगाळ केली असती का? हा सुद्धा विषय आपण प्रथमतः या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. मग फडणवीस कोणत्या तोंडाने म्हणतात की याच्या पाठीमागला बोलवता धनी हा शरद पवार आहे? शरद पवार तुमचा विरोधक आहे म्हणून मराठा आंदोलनामध्ये आणायचा, उभा करायचा, मराठ्यांनी त्यांच्या पदरामध्ये आपलं मत टाकू नये म्हणून त्यांच्याविषयी आपला मतप्रवाह दूषित करायचा, हे षडयंत्र, हे मनुवादी विचार या सडक्या बुद्धीतनं या फडणवीसाच्या बाहेर पडताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. बांधवांनो, मी शरद पवारांचा चाहता नाही, त्यांचा भक्त नाही, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा नाही. पण ज्या वेळेस आमच्या आंदोलन भरकटण्याचा विचार फडणवीसांसारख्या माणसाच्या डोक्यात येतो, एका काय म्हणतात त्याला मनुवादी विचारसरणीच्या माणसाच्या डोक्यात येतो, म्हणून आमचं मातं सुद्धा या ठिकाणी फिरलेलं आहे. आता मात्र या आंदोलनाचा उद्रेक होतो की काय अशी वेळ या महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपली आहे. कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घेऊ नका असे सतत सांगणारे हेच फडणवीस कायद्याचे रक्षक आहेत की कायद्याचे भक्षक आहेत असा प्रश्न सुद्धा आमच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कारण आता तो बारसकर महाराज जो पुढे आला तो सागर बंगल्यावरून बाहेर येताना काही लोकांनी पाहिला. छगन भुजबळांनी विधानसभेमध्ये जे चालू होतं अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये त्या बारसकर महाराजाचा नामोल्लेख केलेला आहे. मग छगन भुजबळांना काय स्वप्न पडलं होतं का? बारसकर महाराज तिथं अशा अशा पद्धतीने जरांगे पाटलांसोबत होता आणि त्यांनी असं असं बाहेर काढलेलं आहे. जरांगे पाटलांच्या स्टेजवर ज्यावेळेस त्यांचं उपोषण चालू होतं तर आपण पाहिलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून एक क्लिप फिरत होती. हाच बारसकर महाराज, बावस्कर महाराज जरांगे पाटलांच्या कानामध्ये काहीतरी बोलत होता. संत शिरोमणी तुकाराम महाराजांनी मला पाठवलंय आणि हा हा संदेश तुम्हाला दिलेला आहे, तर तुम्ही माझ्या हाताने पाणी प्या. आणि जरांगे पाटलांनी त्यांना झिडकारलं, त्यांच्या हातून पाणी पेलं नाही, म्हणून त्याचा राग या बावस्कर महाराजाला आलेला आहे. मला किंमत दिली गेली नाही याचा सूड उगवण्यासाठी हाच बारसकर महाराज मला वाटतंय जरांगे पाटलांवर टीका करतो आणि याला भडकवण्याचं काम, याला रसद पुरवण्याचं काम, याला ताकद देण्याचं काम हेच भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहे असा आमचा सरळ सरळ आरोप आहे.
जरांगे पाटलाच्या जीवाला काही धोका निर्माण होईल ही सतत समाजाच्या मनामध्ये निर्माण होणारी शंका खरी ठरते की काय, म्हणून मराठा समाजाच्याच लोकांनी, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी, मित्रांनी त्यांना एक संरक्षण दिलेलं आहे, वलय दिलेलं आहे. प्रत्येक गोष्ट जोखून सलाखून पाहिली जाते. अन्नामधून काय विषबाधा केली जाते, काय काय दगा फटका केला जातोय काय, याची सुद्धा सहनिशा या ठिकाणी केली जाते. म्हणून आमची जी सूत्राकडून जी माहिती आहे की जरांगे पाटलांना दगा फटका होऊ शकतो, विषबाधा होऊ शकते. श्रीमान प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सुद्धा भरसभेमधून हा एक इशारा मागील काळात दिलेला होता की जरांगे पाटलांची काळजी घ्या, त्यांना वीज बाधा होऊ शकते. मग त्यांना सुद्धा कुणीतरी ही कल्पना दिलेली असेल, म्हणूनच त्यांनी हा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. बांधवांनो, ते आपण समजून घेतलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये एक म्हण अशी रूढ झालेली आहे, एखादा जर मोकळा प्लॉट दिसला की तो म्हणायचं शरद पवारांचा आहे. एखाद्या गावामध्ये जर एखादी MIDC आली तर ती MIDCतल्या ज्या कंपन्या असतात, तुम्ही जर विचारलं नीट ती कंपनी कुणाची आहे तर ते तुम्हाला सांगणार ही शरद पवारांची कंपनी आहे. एखाद्या शाळेमध्ये हॉस्पिटल जर मोठा असेल, कॉलेज मोठा असेल तर एखाद्याला तुम्ही जर चौकशी केली की हे कॉलेज कुणाचं आहे तर बहुतांशी लोक सांगतात हे सुप्रियाताई सुळेंचं आहे, हे शरद पवार साहेबांचं आहे. महाराष्ट्रामधून दाऊद पळून गेला तर ते कुणी पळून लावला तर तो शरद पवार साहेबांनी लावलेला आहे. एखाद्या धरणातून जर पाईपलाईन, एखादी जर सिंचन प्रकल्प गेला, जानाई शिरसाई सारखा प्रकल्प गेला, तो प्रकल्प कुणी आणला असं जर तुम्ही एखाद्याला विचारलं तर तो सांगणार तो प्रकल्प शरद पवार साहेबांनी आणलेला आहे. म्हणजे प्रत्येक कामाचा, प्रत्येक विषयाचा फिरून फिरून शेवट कुठं आणायचा तर शरद पवार साहेबांवरती आणायचा. असं म्हणतात की शरद पवार साहेबांनी एखादा दगड मारला की तो लागतो दुसऱ्याला आणि डोकं खाजवतो तिसराच. हे खरं आहे का? का ही फक्त मन रूढ झालेली आहे, ही बघण्याची परंपरा आहे? काही झालं की त्या पवार साहेबांचं नाव घ्यायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये पवारांना आणायचं का? याच्यामध्ये पवारांचा हात आहे म्हणून म्हणणार का? राहुल गांधींचं लग्न जमत नाही तर त्याला कारणीभूत कोण आहे? तर त्याला कारणीभूत शरद पवार साहेब आहेत असं म्हटलं तर चालणार आहे का? म्हणूनच टायटल ते दिलंय की राहुल गांधींचं लग्न जमत नाही याचं कारण शरद पवार साहेब आहेत, असं चालतंय का? म्हणजे काहीही घडलं की म्हणायचं त्याच्यात शरद पवार साहेबांचा हात आहे.
याच शरद पवार साहेबांनी अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना मोठं केलं, सहकार क्षेत्र महाराष्ट्रात उभं केलं. तर सहकार क्षेत्र कुणी बुडवलं म्हणतात तर शरद पवार साहेबांनी. बँका कुणी लुटल्या तर म्हणायचं शरद पवार साहेबांनी. बायका कुणी कुणाच्या पळवल्या तर म्हणायचं शरद पवार साहेबांनीच, साहेबांचाच हात आहे. चालणार आहे का? म्हणजे काही चांगलं केलं, काही वाईट झालं की म्हणायचं शरद पवार साहेबांचा हात आहे. हे कितपत खरं आहे? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला विनंती आहे, आम्हाला माहिती आहे आम्ही सुज्ञ आहोत, आमच्या धडावर आमचं डोकं आहे आणि आम्ही विचार करतो. आम्हाला माहिती आहे याच्या मागला मास्टर माइंड कोण आहे, मराठा आरक्षण कुणी थोपवलं, सदावर्ते कसा आला, पडळकरांना आमदारकी का दिली गेली, अजित पवार इकडं कसा गेला, हा छगन भुजबळ तिकडून इकडं कसा आला, इतक्या दिवस जेलमध्ये असणारा माणूस, छातीत कळ येणारा माणूस बाहेर येतो आणि भाजपमध्ये जातो. अनेक बलाढ्य आमदार खासदार तुम्ही कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेतले किंवा ओढून घेतले, शिवसेना कशी संपवली गेली, शिंदे गट कसा फुटला गेला, या गोष्टीच्या प्रत्येक गोष्टीच्या बुडाशी जर कोण असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आहे. हा माणूस चाणक्य नसून हा माणूस सडक्या बुद्धीचा खुनशी माणूस आहे. हा फक्त गालावर स्मित हास्य करून करायचं ते बराबर करतो. म्हणून या माणसापासून कायमस्वरूपी आपण सावध राहिलं पाहिजे, कारण प्रत्येक आमदार आणि खासदाराच्या बुडाखाली अंधारच आहे. मग याचा कुठंतरी काटा काढण्यासाठी, वचपा काढण्यासाठी त्याला साम दाम दंड भेद सगळ्या नीतींचा अवलंब करायचा. जोडा आणि फोडा जसं इंग्रजांची नीती होती, राजनीती होती, तीच राजनीती या महाराष्ट्रामध्ये जर कोण अवलंब करत असेल तर फक्त आणि फक्त जो महाराष्ट्रातला चाणक्य म्हणून ओळखला जातो तो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. मग या सर्व कटकारस्थांचा मास्टर माइंड जर कोण आहे तर तो आणि तो फक्त देवेंद्र फडणवीस साहेब. मराठ्यांना आजपर्यंत आरक्षण मिळवूनच द्यायचं नाही हा फंडा जर कोणी महाराष्ट्रामध्ये वापरलाय तर तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी वापरलेला आहे. ही गोष्ट या महाराष्ट्रामधल्या जनतेने लक्षात घेतली पाहिजे. जे वाकत नाही त्याला वाकवायचं, जो झुकत नाही त्याला झुकवायचं, हे कटकारस्थान जर कुणाला येत असेल तर फक्त आणि फक्त गनिमी कावा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, या पाठीमागला अदृश्य हात शरद पवार साहेब नाही तर हा फडणवीस आहे. आलं का लक्षात? 50-50 खोके देणारा हाच माणूस आहे. यानेच शिवसेना फोडली. रक्ताचं पाणी करून बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना लयास कुणी घातली असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी. त्यांचं पक्षही गेलं, त्यांचं चिन्हही गेलं, त्यांचं नावही गेलं, त्यांना पार बाजारातून उठवलं.
ही सुडाची भावना, एकमेव भावना घेऊन पेटून उठलेला माणूस कोण असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आहे. राष्ट्रवादी कशा पद्धतीने संपवली, सहकार क्षेत्र कशा पद्धतीने संपवलं, या देशामध्ये हिटलरशाही कशा पद्धतीने राबवतात हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसाला विचारा. ते दिसून येत नाही. कळीचे नारद मुनी आहेत, कळीचे नारद मुनी. फक्त पाठीमागं राहायचं आणि आपलं काम साधून घ्यायचं हे फक्त देवेंद्र फडणवीसाला जमतंय. आणि आमच्यातलेच काही अनेक मराठा आमदार, भटाळलेले आमदार आहेत, हे याच्यावरती शब्द बोलायला तयार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आपल्या बुडाखाली अंधार आहे. यांच्या विरोधात जर आपण बोललो तर आपलं भांडं बाहेर आलंच, आपलं पितळ उघडं पडलंच म्हणून समजायचं. म्हणून ही गोष्ट आपण प्रामुख्याने समजून घेतलं पाहिजे. मराठा आरक्षणाचा मारेकरी खऱ्या अर्थानं जर कोण आहे तर तो देवेंद्र फडणवीस आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून याच्याकडे त्याच्याकडे बोटं दाखवण्यात काही अर्थ नाही. चार बोटं आपल्याकडे आहेत हे आपण विसरतोय. बोलण्यासारखं बरंच काही आहे. अजून वेगळ्या अंगाने वेगळ्या दिवशी या विषयावर, या मुद्द्यावरती चर्चा करू. आत्तापुरतं एवढंच. खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.